रायगड जिल्ह्यातील बेनशेत झोतीरपाडा ग्रामपंचायत हद्दीतील ग्रामस्थ, शेतकरी आणि प्रकल्पग्रस्त भूमिपुत्र हे या ठिकाणी जमलेले आहेत. आपला आक्रोश व्यक्त करतायत. सध्या नव्यानं रिलायन्स नागोठणे प्रकल्पाशेजारी एक नवा प्रकल्प या ठिकाणी उभारला जाण्याची शक्यता या ठिकाणी वर्तवली जात आहे आणि त्या प्रकल्पाचे फायदे काय, तोटे काय याबाबत संभ्रम निर्माण झालेले ग्रामस्थ या ठिकाणी शेकडोच्या संख्येने एकवटलेले आहेत. आपल्यासोबत या ठिकाणी न्यूज स्टेट महाराष्ट्रावर आहेत, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. दादा, काय नाव तुमचं आणि काय एकूणच भूमिका आहे आपली? आपण एकदम आक्रमक भूमिका घेतलेली आहे, आक्रमक पवित्रा घेतलेला आहे, काय सांगाल?
माझं नाव दत्ता लक्ष्मण तरे. मी माजी सदस्य ग्रामपंचायत झोतीरपाडा. हा जो काय कंपनींनी धोरण आखलेलं आहे इथे प्लांट आणायचा, तर कुठल्या प्रकारचा प्लांट आहे? ऑलरेडी ही कंपनीच केमिकलची आहे, याचा अर्थ केमिकल्स प्लांट इथे येणार. कारण आज ही 20-40 वर्ष झाली ही केमिकल मुलं जो काही परिणाम भोगायला लागतो आहे आम्हाला, तो आज आम्ही भोगत आलेलो आहे. आणि ही जी शेती इथे जवळजवळ 250 लोकांची शेती आहे, ही शेती पूर्ण उद्ध्वस्त झालेली आहे. आणि गेल्या कित्येक वर्षापासून यांची जी पाईपलाईन होती ह्याची प्रदूषणची, ती सारखी फुटून फुटून आमच्या शेतीमध्ये पूर्ण उद्ध्वस्त झाले. त्यांचं कोणताही पीक तिथं होत नाही. आमचे जे शेतकरी आहे तिथं दोन हंगामी पिकं घेत होती, एक वालपावटा आणि एक भात शेतीचा. हे दोन आमचं मुद्दा शेतीचं हे होतं. आणि इथला जो दूध व्यावसायिक आहे यांना जी जागा होती मोकळी जागा, तीसुद्धा ह्या रिलायन्सने आल्यापासून त्याच्यावर भराव करून तीसुद्धा बंद केलेली आहे. म्हणजे इथला दूध व्यवसायसुद्धा मेलेला आहे. आणि राहिला कोली बांधव, इथलं जी आंबा नदी आमच्या साईडला लागून, त्या आंबा नदी पण ह्यांचा प्रदूषण एवढा सोडून मोठ्या प्रमाणात मच्छीचं हे होतं, मासे मेली जातात. आणि मग त्या कोली लोकांचं पण उपासमारीची वेळ आलेली आहे. हे सर्व रिलायन्स करत आहे आणि हा एक प्रकारचा इथल्या स्थानिक लोकांना खूप मोठा त्रास द्यायचा त्यांचा डावपेच आहे. आणि काही लोकांना हाताशी धरून आज ते लोक म्हणजे गेले त्यांचे वडील पाजून, म्हणजे ते आहेत तेच आहेत, त्यांचीच मुलं कॉन्ट्रॅक्टर, त्यांचंच हे सर्व, तोच एम्प्लॉईज रिलायन्समध्ये काम करतो, त्यांच्याच ह्यांना नातेवाईकांना ह्यांना सर्व कामं, म्हणजे सर्वसामान्य इथल्या तरुणाने जायचं कुठं, शिक्षण घेऊन त्यांचा फायदा काय? इथे प्रकल्प आमच्या इथे, पण आम्हाला जो स्थानिकांना जो शासनाने जो सांगितलेलं आहे की 80% अधिकार इथल्या स्थानिकांचा पाहिजे, पण तो आज हे कंपनी आम्हाला देत नाही. गेल्या 40 वर्षापासून ही लढाई चालू आहे. पहिलीची IPCL 2004 साली रिलायन्सनी विकत घेतलेली, रिलायन्सनी विकत घेतल्यापर्यंत आजपर्यंत इथला कुठलाही स्थानिक प्रकल्पग्रस्त मुलाला ह्याही रोजगार दिलेला नाही. आज ते सांगतात आम्ही रोजगार दिले. मागे वळसे पाटील, कोळसे पाटील यांच्या माध्यमात मोठा 54 दिवसाचा आंदोलन झाला, तिथे लोक उपासनाला बसली, त्याच्यामध्ये एक ग्रस्त मयत झाले, त्यासुद्धा शासनाने ह्या प्रकल्पाची दखल घेतली नाही, तोही असाच बाऱ्याबद्दल केला. त्यावेळीसुद्धा इथले स्थानिक पुढारी आणि हे हाताशी धरून रिलायन्सने मोठ्या प्रमाणात दबाव टाकून तो जो संघटित संघर्ष केलेला होता त्याला उद्ध्वस्त केलेला आहे. म्हणजे इथल्या स्थानिक लोकांना हे रिलायन्सने ठरवले काय उद्ध्वस्त करा. आता जो हा प्रकल्प येणार आहे त्याच्यामध्ये त्यांची कॉलनी सेफ केलेली आहे, ती तिथं जे मोठ्या प्रमाणात बांबू लागवड केली होती रिलायन्सनी, सॉरी IPCLनी, ती पण सुद्धा तो अशा कुठल्या कायद्यामध्ये बांबू लागवड तोडली जाते, मग लावली कशाला? मग ज्याच्या अगोदर जी IPCL होती त्या IPCLने इथं 70% जमीन राखून ठेवली होती का? झाडं लावण्यासाठी, कारण हा केमिकलचा प्लांट आहे. कारण एक झाड एवढा आपल्याला ऑक्सिजन देतो, त्याच्यापासून 50 लोकांना ऑक्सिजन भेटू शकतो. आणि जो कार्बन डायऑक्साईड, जो खराब वायू येणारा होता ते झाड रोखत होतं. पण आज ह्या रिलायन्स आल्यापासून हजारो लाखो झाडांची कत्तल सारखी चालू आहे. पण त्यांच्यावर सुद्धा कोणत्याही प्रकारचा गुन्हा नाही. जी झाडं तोडली त्यांना उद्ध्वस्त, त्यांचं जालपोल केलं, हे सर्व पुरावा आमच्याकडे आहेत. आणि आम्ही ते आता शासनाच्या जर यांच्यावर तिथल्या फॉरेस्ट डिपार्टमेंटनी जर कारवाई नाही केली आणि हे सांगतात काय आम्हाला यांनी ही जमीन विकलेली कोणाला, आता रिलायन्सने MIDC करणं आम्ही घेतली, MIDC करणं तुम्ही जेव्हा वर्ग केलीत मग ज्याही अतिरक्कम केलेलं आहे आता तुमच्या जमिनीवर, मग त्यांच्यावर का नाही ॲक्शन करत तुम्ही? आजपर्यंत गेल्या 3 वर्षापूर्वी माझी बायको सरपंच होती, एक सुद्धा अतिक्रम करून दिला नव्हता. मग हे सांगतात आता जर मग ही झोपले कुठे, इथले अधिकारी झोपले कुठे? मग त्यांचे लोक काय जवळ आहेत, त्यांनी त्यांच्या जमिनी हस्तांतरित केल्या, त्याच्यावर घरं बांधली, काही काय केलेलं आहे, मग त्यांच्यावर हे कारवाई का नाही करत? मग सर्वसामान्य माणूस जेव्हा त्याला एखादा आता जो आमची वस्ती आहे ती वस्तीमध्ये पहिले होती 100 घरं, त्या कुटुंब आज वाढलेलं आहे, मग त्याचं स्थलांतर काय? गेल्या 40 वर्षापासून स्थलांतर. म्हणजे आज आम्हाला एखादा मुलीचं लग्न जर त्या पालकाला करायचं आहे, तिथे मांडव घालण्यासाठी सुद्धा जागा नाही. म्हणजे आज एवढी परिस्थिती आहे गावामध्ये, टॉयलेट बाथरूमला पण कुठे जाणार माणूस, अशी ही परिस्थिती निराशने आलेली आहे. आणि जी जागा राखून ठेवली होती IPCLनी आमचा पुनर्वसन करण्यासाठी, त्यांच्या अधिकाराची का आमची सही आहे पुनर्वसन गाव. आणि आज ह्या पाठीमागं गॅस लाईन इकडे विकली, म्हणजे दोन ह्याच्यामध्ये आमचा शेत जो झोतीरपाडा हे तिन्ही गावाचा चमटा झालेला आहे. जर हे गाव आमचं पुनर्वसन केलं नाही आणि इथल्या तरुणांनी, आता तरुणांनी जागृत व्हायचं आहे, कारण किती बघणार तुम्ही हे घरामशाही. 4 लोक आज रिलायन्सपासून मोठे उद्योग करून करोडपती झालेत आणि मग इथल्या स्थानिकांनी कुठे जायचं? आता माझी एक सर्वच तरुणांना विनंती आहे, प्रत्येक 6 गाव जे प्रकल्पग्रस्त आहेत त्यांनी प्रत्येक गावामध्ये ही जनजागृत करा आणि ह्या रिलायन्सच्या कंपनीला विरोध करा, नाहीतर हा आपल्याला उद्ध्वस्त करणार आहेत.
एकूणच बघतोय संघर्ष समितीचे अध्यक्ष आपल्यासोबत आहेत. दादा, काय नाव तुमचं, काय सांगाल, काय एकूणच हा विरोध आहे?
माझं नाव बबन रामचंद्र अडसुले, मी बेणसे सिद्धार्थनगर इथला रहिवासी. त्याशिवाय बेणसे झोतीरपाडा प्रकल्प बाधित संघर्ष समिती या समितीचा एक अध्यक्ष म्हणून आहे. मी आज जवळजवळ आमच्या गावातल्या आमच्या ग्रामस्थांनी इथलं ही जागा देऊन आमची फार चुकी झाली की अशी झाली की आमची जागा ह्या कंपनीला दिली आणि ते पहिलेची IPCL आणि आताची रिलायन्स, परंतु त्या कंपनीला आमची जागा देऊन जागा यासाठी दिली की ह्या गावाचा विकास होण्यासाठी, ह्या भागातला विकास होण्यासाठी, ह्या लोक नोकरी लागासाठी ह्या आमच्या ग्रामस्थांनी ती जागा दिली. परंतु आजला पहिलाच जेव्हा जागा दिली नाही, जेव्हा इथं प्रकल्प आला आणि स्थानिकांना काही लोकांना नोकऱ्या दिल्या, ज्यांची सर्टिफिकेट घेतले त्यांना नोकऱ्या दिला आणि काहीकांना नोकऱ्यापासून वंचित ठेवली. ती लोकं आजपर्यंत त्या सर्टिफिकेटच्या आधारित इथं आम्ही नोकऱ्या मागतो, तरीसुद्धा रिलायन्स कंपनी या नोकरीपासून या स्थानिक कामगार लोकांना ग्रामस्थांना नोकरीपासून वंचित ठेवत आहेत. आज इथं येणारा हा प्रकल्प, ह्या प्रकल्पाला आमच्या स्थानिकांचा मोठा विरोध आहे. त्याशिवाय हा प्रकल्प येत असताना त्या प्रकल्प येण्यासाठी कंपनीनी प्रकल्प यावा व त्याची नासधूस म्हणजे त्याच्या बाजूला असणारी झाडं झुडपं ही सगळं झाडं तोडून प्रकल्पाचा यावा आणि पहिल्यांदा प्रकल्प आल्यानंतर झाडांची नासधूस व्हावा आणि त्या येणारा <coughs> केमिकल आहे, या केमिकलपासून जो आम्हाला होणारा त्रास तो त्रास होणार आहे. त्यासाठी आम्ही इथल्या सर्व रहिवाशांनी हा प्रकल्प नाही येऊ म्हणून असा आम्ही सर्वांना.
एकूणच स्मशानभूमीचा काय मुद्दा आहे?
स्मशानभूमीच्याबद्दल आम्हाला असं म्हणायचं आहे, इथं येणारा प्रोजेक्ट आणि तो प्रोजेक्टच्या कंपाऊंड घातला, कंपाऊंडच्या घालत असताना आमची नागरिकांची, ग्रामस्थांची, इथल्या रहिवासी बौद्धवादी यांची इथं जी स्मशानभूमी आहे ही इथं कंपनीने तोडून आमच्या बौद्धवाडी या वस्तीमध्ये आणायची असा हा कंपनीचा डाव आहे. परंतु हा आम्ही डाव आणून पाडणार आहे आणि ती आम्ही बौद्धवाडीचा स्मशानभूमी इथं आम्ही आणून देणार नाही असा आमचा मोठा हेतू आहे. तर आम्ही याची जाब ही कंपनीला विचारू. कंपनीने आज या ठिकाणी रिलायन्सच्या माध्यमातून इथं या ठिकाणी <clears throat> जे आमचे स्थानिक लोक आहेत ते म्हणजे इंजिनियर आहेत, डिप्लोमा, डॉक्टर, सिव्हिल इंजिनियर अशी काही मुलं शिकलेली आहेत, पण त्या लोकांना, शिकलेल्या मुलांना नोकरी कंपनी देत नाही आणि ती कंपनी बाहेरच्या लोकांना इथं घेते. यासाठी ह्या आमच्या मनाला मोठा दुःख आहे.
माजी सरपंच आहेत या ठिकाणी, त्यांच्याशी आपण बातचीत करतोय. ताई, काय सांगाल, काय नेमका हा प्रकल्प आहे, काय कल्पना आहे?
त्या प्रकल्पाबद्दल आम्हाला कुणालाही काहीच कल्पना नाही आहे. त्यामुळे हे ग्रामस्थ इथे आमच्यासोबत आज उपस्थित आहेत. पण कंपनीने त्या संदर्भात जर का आम्हाला ग्रामस्थांना माहिती दिली असती तर फार बरं झालं असतं. आम्ही त्यांच्याकडे पत्रव्यवहारही केलं, परंतु त्या पत्रव्यवहाराचा त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं नाही. आणि आता हे ग्रामस्थ एवढे संतापलेले आहेत की त्यांना काय करावं हे काही कळत नाही आहे. त्याच्यामुळे कंपनीने आम्हाला त्या संदर्भात जर माहिती दिली असती तर फार बरं झालं असतं, पण ते देत नाहीत म्हणून आमचा ह्या प्रकल्पाला पूर्णपणे विरोध आहे.
आपण एकूणच जिल्हाधिकारी असेल किंवा मंत्रालय स्तरावर पत्रव्यवहार केलेले आहेत, काही दखल घेतली जाते पत्रांची?
अजूनपर्यंत तर कोणती दखल घेतलेली नाही. आम्ही पत्रव्यवहार त्यांना केलं, परंतु त्यांनी कोणत्याही प्रकारची दखल घेतली नाही. त्यामुळे आम्ही पुढे काय करावं हेच आम्हाला कळत नाही आहे.
एकूणच ताई, काय नाव तुमचं, काय सांगाल, काय एकूणच सध्या हे वातावरण आहे बेणसे झोतीरपाडा ग्रामपंचायतीमधले जे ग्रामस्थ आहेत, प्रकल्पग्रस्त आहेत, शेतकरी आहेत, त्यांच्या मनात काय भीती आहे या नवीन प्रकल्पाबाबत? तुमचं नाव काय?
माझं नाव वरुणा प्रमोद तरे. ह्या प्रकल्पाबद्दल कोणालाही ग्रामस्थांना, झोतीरपाडा, बेणसे, शेजुई कोणत्याही गावातील ग्रामस्थांना काही कल्पना नाही आहे, माहिती नाही आहे, काही नाही आहे. ह्या प्रकल्पाबद्दल माहिती रिलायन्सनी देण्याची गरज आहे आणि ती माहिती अशा प्रकारे द्यावी की जेणेकरून ग्रामस्थांना समजेल की कोणता प्लांट उभा राहतो आहे, काय प्लांट आहे, केमिकल आहे, प्रदूषण होणार आहे, नाही होणार आहे. त्याबद्दल जर त्यांनी माहिती आम्हाला दिली आणि ती माहिती आम्हाला योग्य वाटली किंवा त्याचा दुष्परिणाम जास्त प्रमाणात जर लोकवस्तीला नाही झाला तर हा प्रकल्प चालू करण्याला हरकत नाही. परंतु त्यांनी काही माहिती न दिल्यामुळे ह्या प्रकल्पाला आमचा कायमस्वरूपी विरोध राहील. जिथपर्यंत ती कंपनी मॅनेजमेंट आमच्यापर्यंत त्यांचा प्रतिनिधित्व पाठवत नाही, आमच्याशी बोलचाल करत नाही, तिथपर्यंत आमचा ह्या प्रोजेक्टला कायमस्वरूपी विरोध राहणार आहे.
ताई, एकूणच आपण बघतोय की हा प्रकल्प ज्या ठिकाणी उभा राहणार आहे त्याच्या बाजूला सभोवताली जी शेतजमीन आहे त्या शेतीचं, शेतकऱ्यांचं नुकसान कशा पद्धतीनं होईल, काय वाटतंय तुम्हाला?
म्हणजे ह्या प्रोजेक्टच्या बाजूला जी शेतजमीन आहे तिथे आमची 8 एकर शेतजमीन आहे, स्वतः आमच्या सासऱ्यांची, म्हणजे आमच्या घरातली 8 एकर जमीन आहे. त्या जमिनीला एवढा दुष्परिणाम होणार आहे, कारण भराव घेतल्यानंतर त्यांनी कंपाऊंड घालणार आहेत. कंपाऊंड घातल्यानंतर तो भराव घेतल्यानंतर ती पातळी वाढणार आहे. ऑलरेडी तिथे पुराचा पाणी भरतो. ह्या पातळी वाढल्यामुळे जमिनीच्या चारी बाजूनी पाणीच पाणी होणार आहे आणि शेतात काही शेत पिकणार नाही. ऑलरेडी पिकत नाही, त्याच्यात आणखीन भर हा प्रोजेक्ट होतोय, त्या प्रोजेक्टमुळे काही शेती पिकणार नाही. पूर्णपणे आमची नासधूस होऊन शेतकरी हा देशोधडीला मिळणार आहे ह्या प्रोजेक्टमुळे.
एकूणच आपण बघतोय की नवीन येणाऱ्या प्रकल्पची भीती जी आहे ते येथील शेतकऱ्यांच्या मनामध्ये आहे. स्थानिक भूमिपुत्रांना या प्रकल्पाचा काय फायदा होईल का याबाबत संभ्रम देखील आहे. ताई, काय नाव तुमचं, काय सांगाल?
माझं नाव आहे दीपिका प्रशांत तरे. मी ज्योतिर्पाडा गावची रहिवासी आहे. तर माझं असं मत आहे की कुठल्याही आता हा 19व्या शतकामध्ये ही रिलायन्स IPCL नावाची कंपनी आली. आता नवीन हा प्रोजेक्ट येत आहे. आता हा 20वा शतक म्हणजे डिजिटल आहे ना, मग ह्या इंटरनेटच्या काळातसुद्धा आम्हाला समजायला, आत्तापर्यंत आम्हाला समजायला पाहिजे होतं की ही कंपनी कुठली आहे. कारण कुठलीही कंपनी येत असताना त्याचं प्रोडक्शन काय आहे, रॉ मटेरियल काय आहे, त्याचा आजूबाजूला असणाऱ्या गावातल्या लोकांवर फॉर एक्झाम्पल म्हणजे वॉटर पोल्युशन काय होणार आहे, शेतीवर काय परिणाम आहे, ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती पाहिजे. परंतु अद्याप कुठल्याही प्रकारची माहिती आम्हा गावकऱ्यांना नाही आहे. आणि कुठलाही प्रोजेक्ट आला जिथे आता आजूबाजूला तुम्ही बघत असाल, रोहा MIDC असू दे, महाड DC असू दे, त्याच काय जवळच असणाऱ्या पेन तालुक्यामध्ये GSW company आहे, तिथे 80% लोकल लोकांना काम घेतलं जातं. ही रिलायन्स एकमेव कंपनी आहे, तिथे आमच्यासारख्या गाववाल्या लोकांना अजिबात कुठल्याच गोष्टीमध्ये सहकार्य तर दिलं जात नाहीच आहे, परंतु रोजगारसुद्धा मिळत नाही. हा रोजगार मिळाला पाहिजे, हा माझा ठामपणे मत आहे. त्याच्यामुळे माझा ह्या प्रकल्पाला पूर्णपणे विरोध आहे.
एकूणच आपण बघतोय तरुण आहेत, सुशिक्षित काही, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. दादा, काय नाव तुझं, काय सांगशील?
माझं नाव निनाद नामदेव गोरे आणि माझा या प्रकल्पाला विरोध का आहे हे मी आज तुम्हाला सांगतो की आज आम्ही पारंपरिक रस्ता, इथला हा जाणारा रस्ता शेतावर, या पारंपरिक रस्त्याची एवढी नासधूस केलेली आहे की इथं मातीचे नुसते डोंगर उभे केलेले आहेत. आमचे शेतावर जाणारी माणसं आहेत ही चिखलातून पाण्यात जात आहेत. इकडं पाणी एवढा वाढतंय की थोडंसं नदीची पातळी वाढली की थोडंसं पाणी आलं की तो पाणी डायरेक्ट आमच्या शेतात येतं आहे. आणि कंपनी सध्या काय करणार आहे तर इथं कूस बांधणार आहे आणि कुसाची उंची किती असणार आहे तर 35-40 फूट अशी उंची असणार आहे. हां, आणि तो कूस आहे तो आमच्या डायरेक्ट शेताला लागूनच असं बांधणार आहेत. मग आम्ही जायचं कुठं? तो नदीच्या पात्राचा पाणी हा थोडासा जरी वाढला तर आमच्या शेतात येते, मग नंतर पाणी कुठं जाणार कुठे, पाण्याचा फोर्स जाणार कुठे, तर आम्ही नंतर करायचं काय? म्हणून आमचा या प्रकल्पाला पूर्णपणे असा विरोधच आहे.
एकूणच बघतोय आपण पुराच्या पाण्यामध्ये शेती बुडते, त्याबरोबर अनेक संभाव्य धोके आहेत. तुमचं नाव काय आहे आणि शेती वगैरे कुठं आहे तुमची? सांगा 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 तुमचं नाव काय?
नीरा एकनाथ गोरे.
शेतीसाठी कसं जायला लागतंय, काय अडचणी येतात सध्या?
अडचणी आम्हाला वाट आहे जायला. आज किती वर्ष आम्ही तिथनं वाट मागता, वाट देतात का? आता बघायचं ना, आता शेतात पाणी आहे का नाही, आता बघायला,
सगळ्यांची शेती गेली.
आता बघायला चला, बघायला यायचं असेल त्याने आता बघायला चला, काय दासी आहे ती.
आता नवीन इथं प्रकल्प येत आहे, नंतर मग काय तुमची अवस्था होईल, काय भीती वाटते तुमची?
5 एकर शेती आमची तशीच आहे. सांग आम्हाला आमचा रिलायन्समध्ये काय नाही.
सांगा.
हा मरणार आमच्या जमिना गेल्यात, तिथं तुम्ही आता कूस घातला ना, आमच्या जमिना तशाच आहेत 5 लोकांच्या.
5 एकर जमीन आहे तशाच, म्हणजे काका चुलत्यांच्या एकदम 5 एकर जमीन आहेत ना ह्यांच्या, 5 जणांच्या, कोणाच्याच गेल्यात नाही, सगळ्या
ओके, काय सांगताय, काय सांगाल तुम्ही?
आता गेलं तरी आम्ही सरकार आहेत तरी येत नाही.
जमिनी तशाच आहेत. म्हणजे रिलायन्सच्या ह्याच्यात आमच्या आजीचा, आजोबाचा, काका चुलत्यांचा कोणाचाही नाव नाही, अजिबात कोणाचंच नाही.
आणि मग माती टाका आला आता साहेब लोक आले विचारायला म्हणा काय ते कशासाठी माती टाकतात.
एकूणच आपण बघतोय की रायगड जिल्ह्यातील झोतीरपाडा बेनसे ग्रामपंचायत हद्दीमधील हे शेकडो ग्रामस्थ या ठिकाणी संतप्त भूमिका मांडताना दिसत आहेत. न्यूज स्टेटवर बोलताना त्यांनी सांगितलं आहे की या ठिकाणी रिलायन्स नागोठणेच्या मार्फत नवा प्रकल्प या ठिकाणी उभा राहतोय. हा प्रकल्प फायदेशीर आहे, विनाशकारी आहे याची कोणतीही कल्पना येथील ग्रामस्थांना नाही. पत्रव्यवहार देखील त्यांनी त्यांच्या मागण्यांचे केलेले आहेत. नवीन प्रकल्पाबाबत माहिती मिळावी अशी माहिती देखील त्यांनी जिल्हाधिकारी असतील, मंत्रालय स्तरावर त्यांनी त्या ठिकाणी आपल्या मागणीच्या निवेदनाद्वारे स्वाक्षऱ्यांनिशी निवेदन देऊन केलेले आहे. मात्र अद्यापपर्यंत त्यांना कोणत्याही प्रकारची न्यायिक भूमिका मिळताना दिसत नाही. त्यामुळे येथील ग्रामस्थ असतील, शेतकरी असतील, प्रकल्पग्रस्त असतील, भूमिपुत्र असतील आणि स्थानिक नागरिक असतील यांच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर असंतोष खदखदताना दिसतोय. न्यूज स्टेट महाराष्ट्रासाठी Dhammashil Sawant, रायगड, कोकण.